नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी रहस्य सांगणार आहे जे ऐकल्यावर तुम्हाला समजेल समोरचा माणूस तुमच्याशी खरं बोलतोय की तुमची फसवणूक करून तुमच्याशी खोटं बोलतोय. होय, मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक खोट्याच्या मागे काही संकेत असतात आणि जर तुम्ही हे दहा संकेत ओळखले तर कोणीही तुमच्यासमोर खोटं बोलू शकणार नाही. त्यातील नंबर वन आहे डोळ्यांचा पळपळीतपणा. खोटं बोलणारे डोळ्यात डोळे घालून बघायलाच घाबरतात. तुमच्याकडे बघायला लागलं तरी नजर पटकन वळवतात. नंबर दोन, अनावश्यक हसू. चेहऱ्यावर जबरदस्तीचं हसू पण डोळ्यातून भाव गायब, हे सर्वात धोकादायक लक्षण आहे. नंबर तीन, आवाजात अचानक बदल. सामान्य बोलताना आवाज शांत असतो, पण खोटं बोलताना अचानक उंचावतो, कधी फारच मंद होतो, जणू आतल्या आत भीती दडपून ठेवली जाते. हातपाय थरथरणे, टेन्शनमुळे खुर्चीवर इकडे तिकडे हालचाल, पाय सतत हलवणे किंवा हाताने बोटे टेबलवर आपटणे, हे संकेत स्पष्ट सांगतात काहीतरी चुकतंय. नंबर पाच, श्वासोच्छवास वेगवान होणे. जेव्हा खोटं बोललं जातं तेव्हा मेंदू आणि शरीर घाबरलेलं असतं. परिणाम, श्वास अचानक वेगवान होतो. नंबर सहा, तोंड नाकाला हात लावणे. संशोधक म्हणतात लोक खोटं बोलताना आपसुकच तोंड किंवा नाक झाकतात, जणू शब्द बाहेर पडू नयेत म्हणूनच. नंबर सात, जास्त माहिती देणे. खरं बोलताना लोक थोडक्यात उत्तर देतात, पण खोटं बोलणारे लोक लांबलचक गोष्टी सांगतात, जेणेकरून त्यांच्या खोट्याला खरं मानलं जाईल. नंबर आठ, हो नाहीमध्ये उशीर करणे. सरळ प्रश्नाचं उत्तर लगेच न देता ते दोन तीन सेकंद थांबतात, कारण ते मनात पटकन गोष्टी बनवत असतात. नंबर नऊ, चेहऱ्यावर अचानक घाम येणे. खोटं बोलताना शरीराला टेन्शन वाढतं आणि कपाळावर थेंब दिसू लागतात. नंबर दहा, विषय बदलण्याचा प्रयत्न. अडकले की हे लोक पटकन विषय बदलतात. तो प्रश्न बाजूला ठेवू, आपण दुसऱ्या गोष्टीवर बोलू असे म्हणतात. निष्कर्ष, मित्रांनो, हे संकेत फक्त शास्त्र नाहीत, ते तुमच्या दैनंदिन जीवनातील, दैनंदिन आयुष्यातील ढाल आहेत. पुढच्या वेळी कोणीतरी तुमच्यासमोर खोटं बोलण्याचा प्रयत्न करेल तेव्हा लक्षात ठेवा, त्याचा चेहरा, आवाज आणि नजर तुम्हाला सगळं सांगून जाईल. तर सावध राहा, कारण जगात सर्वात सर्वात धोकादायक शस्त्र म्हणजे खोटं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.